की त्याला त्या जीवनातला अर्थ करून मिळवून घेता येत असतो म्हणून. आणि म्हणूनच सर्व जन्मामध्ये मनुष्य जन्म श्रेष्ठ मानलेला आहे. मनुष्य जन्मामध्ये येऊन परम कर्तव्य काय? कारण आहार निद्रा भय मैथुनांचे, खाणं पिणं झोपणं संसार तर पशुमध्ये आहे, माणसामध्ये बी आहे. फरक कुठे आहे? काय? आणि धर्मेन हीना पशुभी समान. धर्म म्हणजे काय? यद धार्यते तद धर्म. एक मनुष्याची विचाराची धारणा असते, तो धर्म. आणि ही धारणा कशी असावी की जेणेकरून या सर्वोच्च जन्मांचा अर्थ ज्याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्यातून जो सुख. कैवल्यवासी किशनराव रामराव कुर्णवाड वास्तविक हे वल्मिक कुळात जन्मलेले आहे, परंतु श्रीमद भगवद्गीता किंवा ब्रह्मविद्याशास्त्र यामध्ये मात्र फक्त मनुष्य नव्हे तर केवळ जीव हा प्राणी ग्रहित धरून तत्वज्ञान उभं केलेलं आहे. जीव हा प्राण्यामध्ये आहे, मनुष्यामध्ये आहे. आणि म्हणून जीवाचं नेमकं सार्थक कशामध्ये आहे ते मात्र त्याला मनुष्य जन्मामध्येच कळू शकतं आणि मनुष्य जन्मामध्येच तो आपलं जीवन संपूर्ण जन्मातून लाभ कसा मिळेल ते त्या मनुष्य जन्मातूनच त्याला मिळवता येतं. त्याला सरळ भाषेत सांगायचं म्हणजे निष्पत्तीचा जन्म जो आहे तो मनुष्य जन्म आहे. आणि मग वास्तविक पाहायला गेलं तर या गावामध्ये जेव्हा माझा प्रवेश झाला तो फक्त महाविद्यालयीन किंवा अध्या म्हणजे शालेय शिक्षणाच्या माध्यमातून इथे प्रवेश झालेला आहे. अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे की कैवल्यवासी संतराज बाबा ज्यांचे आज इथं गादीचे अधिकारी पुरुष उभेच आहेत, त्यांच्या गुरुवर यांनी इथे येऊन त्याला कुठेतरी स्पर्श करून गेले. स्पर्श नाही, जन्म देऊन गेले. फार मोलाचा जन्म त्यांनी दिला. परंतु नंतर पुनश्च हे असंच वाहत चाललेलं गाडं, छोटंसं गाव, येथे एकतर जमिनी हलक्या, आलं तर मुश्किलनं जेवण, पण मात्र मनाने मोकळे उदात्त अशा वृत्तीचं हे गाव. आणि त्यामध्ये योगायोगानं प्रतिभा निकेतनमध्ये संस्कृत शिकवित असताना पहिला विद्यार्थी भगवान दादा.
यांना मी संस्कृतचं ट्युशन म्हणून घेतलं आणि ट्युशनच्या माध्यमातून जवळीक झाली आणि मग गुरुमंत्र द्यायला सुरुवात केली. तेव्हा पहिल्या कैवल्यवासी बाबांची, संतराज बाबांची आठवण जरूर झाली की त्यांनी इथे येत असत, बसत असत, पण मात्र खूपच मुक्तपणानं राहत असल्यामुळं थोडंसं कसं असतंय की ते त्यांच्या समवयस्क होते, यांचे वडील त्यांचे वडील, आणि मग ते अगदी मस्त फ्रीमध्ये बसायचे. आणि मग आता जेव्हा मी तिथं गेलो त्यावेळेस प्रश्न असा पडला, मी थोडंसं महाविद्यालयीन शिक्षण घेतलेलं असल्यामुळे मी थोडंसं त्यांच्याशी दुरून राहायचो आणि मग सतत प्रवचनं द्यायची. आमच्या भगवानदादाच्या घरासमोर ते वाडा आहे मोठा, त्या वाड्यावर बसून प्रवचन द्यायचो. त्यामध्ये मुख्यत्वे किशनराव, भगवानदादाचे वडील, त्यांचे भाऊ म्हणजे लहाने दादा, मोठे दादा आणि आजोबा. पण आजोबावर जे पूर्णपणे प्रभाव होता तो होता तुकडोजी महाराजांचा. आणि म्हणून ते ग्रामगीतेला खूपच प्राधान्य मानायचे. आणि नेमके आमच्या भगवान दादाला ग्रामगीताच आवडायची, ते बी ग्रामगीतेत प्रवीण होते. स्वा-, स्वाध्याय नंतर आला, आधी ग्रामगीता होती, नंतर स्वाध्यायवाले आले. आणि मग या ग्रामगीतेमध्ये कर्म, फक्त कर्म करत राहावं आणि मग त्याशिवाय दुसरं नाही. पण जेव्हा मी कर्मच गीतेतून मांडले त्यावेळेस मात्र थोडासा त्यांना विचार पडला आणि मग हळूहळू हा समाज जवळजवळ येत गेला. योगायोगानं या गावामध्ये प्रतिष्ठित घरं किंवा गरीब घरं किंवा अन्य जातीची किंवा इतर सर्वच समाज जो भाऊबंदकीच्या नात्याने वागत होता त्यांच्याशी अधिक निकटत्वाचे संबंध आले आणि हळूहळू धर्मप्रवेशाला सुरुवात झाली. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामध्ये काही कटुबी अनुभव येत असतात, ते सगळ्यांनाच माहिती आहे. काही वेळ जास्त व्हायला का नाही, मला नुसतं इंगित करा, हां, तसं काही नाही, फुल अधिकार आहे तुम्हाला. तर अशा परिस्थितीतून या गावामध्ये प्रवेश झाला. आणि आमचे जे पुरणमाड होते, खरं तर इतका सौम्य माणूस, ज्यांच्यासोबत मी नेहमी बसायचो हसत मुख, आले की या बाबा या बाबा. कारण का, भगवान दादाचे वडील म्हणजे मोठे दादा आणि हे लहाने दादा, हे जरा गावामध्ये कोणत्याही कार्यात प्रमुखत्वाने हिरिरीनं भाग घेत असत. आणि मग त्यामुळं त्यांच्यासोबत आमचे गंगाधर ते म्हणजे तो वाडा जो की संतराज बाबांनी ज्या वाड्यामध्ये प्रवेश करविला होता तो वाडा, ते घर पण त्याच्यामध्ये समाविष्ट. आणि मग नंतर योगायोगानं आम्हाला असे काही मिळाले की इतरत्र अन्य भक्ती करणारे ते सुद्धा आमच्यामध्ये समाविष्ट झाले. जसे आनंदराव वगैरे सरपंच हे पूर्णपणे अन्य, परंतु केवळ यांचे मित्र, कोणाचे भगवान दादाचे क्लासमेट मित्र असं म्हणून म्हणून सगळे जवळ झाले. आणि या गावात या अध्यात्माचा प्रवेश परिपूर्णपणे व्हायला लागला. मग आता किशनराव दादा जे होते यांचा योग असा होता की यांना चार पाच अपत्य, दोन तीन पोरं, पाच चार तीन चार मुली, चार पाच मुली, हा योग असताना योगायोगाने मग आता त्यांच्या कुठे कार्यात जायचं हे करायचं. पहा त्यांच्या इथली जनाबाई आहे, त्यांचं घर म्हणजे आज त्यांचा मालक आहे तो तहसीलदार आहे, म्हणजे विश्वजित दादाचे मेहुणे हे तहसीलदार आहेत. म्हणजे कसा योग पुरत गेला की तिकडे त्यांचं तसंच उत्कर्ष होत गेला आणि यांच्या धार्मिक भावना अधिकाधिक वाढत चालल्या. कारण नामस्मरणाने, देवपूजेनं, धार्मिक कार्यक्रिया केल्यानं आपला संसार पण वृद्धिंगत होतो आणि पुढे आपल्याला जे अंतिम साध्य आहे, जीवनामध्ये जे मिळवायचं आहे तो मार्ग सुद्धा सुकर होतो असं अनुभूतीला यायला लागलं. आणि म्हणून मग या गावामध्ये हळूहळू हळूहळू अगदी सुरुवातीला तर एक रुपया पूजा, एक रुपया पूजा करायची फक्त माझी अष्टांग पूजा अकरा रुपये, काय हरकत नाही म्हणलं. परंतु मग आता अशी भावना रुजू झाली की यांना इथे कायमस्वरूपी राहता यावं. नुकतंच ते स्वाध्यायीवाले येऊ लागले, तेही सांगत होते. मग आता गीताच सांगायला सुरुवात केली आणि त्यांना म्हटलं ही जे तुम्ही मला गावात जे वर्गणी करून दिली ही वर्गणी ही तुमच्याच जवळ ठेवा. आणि आमचे लहाने दादा यामध्ये अग्रेसर होते. त्यांनी काय करायचं की नाही बाबा म्हणतात ना ठीक आहे, मग ते म्हणले आपण गावामध्ये ठेवून देऊ. मग ते पैसे त्यांनी काय करायचं, कुणालाही ज्याला गरज आहे त्याला द्यायचे आणि त्याच्याकडून ते वाढवायचे. ते वाढत वाढत चालले पैसे. आणि मग पुढे मग मी त्यांना विचार व्यक्त केला की आता आपले पैसे जरा बरे व्हायलेत, आपण इथं मंदिर बांधू. कारण माझा मानस हा होता, या गावातली विचारसरणी फार स्वज्वळ आणि निर्मळ आहे, यांना कुठलाही दोषदृष्टी यांच्यामध्ये नाही. हा भाग मला आवडला. आणि भगवान दादा तिकडं हळूहळू अकरावी बारावीत माझ्या संपर्कात येतच राहिले. आणि मग त्यांनाही कळायला लागलं की बा संस्कृतचे पंडित आहेत असं आहे. योगायोगानं मग ती वर्गणी दादांनी बीजारोपण केलं, लहान्या दादांनी, आणि मग त्याच्यामध्ये पुढे त्या वर्गणीतून वाढत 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 शेवटी हे मंदिर उभं झालं. गावकऱ्यांच्या वतीनं हे मंदिर उभं झालं. मग यामध्ये थोडंसं आणखीन आपण बी काही वाटा टाकून पुढची जागा वाढून घेतली. जागा पाचच गुंठे मिळाली होती, मग आणखी पुढची थोडीशी टप्पा काही देऊन करून तोही भाग त्याच्यात समाविष्ट करून घेतला. म्हणजे पहा, गाव लहान पण कर्तृत्व महान. कर्तृत्वानं हे गाव कुठपर्यंत पोहोचलं आता तुमच्या समोर ते मंदिर पाहताय तुम्ही. आणि ही सगळी कृती करीत असताना यामध्ये एकोपा लहाने दादा, मोठे दादा आणि किशनराव आणि हा विश्वजित म्हणजे इंजिनियर, कॉम्प्युटर इंजिनियर, याचंही स्वतःचं चांगलं होतं, परंतु हा जेव्हा सहवासात आला तेव्हा त्यांना अध्यात्माचा मार्ग नीट कळाल्यामुळं त्यांनी संसारात प्रवेश न करताच ते पण सुद्धा भगवान दादाच्या मागच इकडे आले. योगायोग असा की आणखीन या गावामध्ये, आणि मग आमचे दिगंबरराव योगायोगाने त्यांच्या दोन्ही मुली त्याही काय आकृष्ट होणे, म्हणजे दिलेली होती एक मुलगी, तिच्यासोबत दुसरी आली, दुसरी आली ती पण म्हणे मला बाबा इथं. त्याच्यानंतर इकडे या वाड्यातली एक मुलगी आली. म्हणजे असे हा परिवार मला पुढं योगायोगानं मिळतच गेला. आणि त्यामुळं या गावाच्या उत्कर्षाला, या गावाला निरूपण करण्याला मला अधिक उत्साह वाढायला लागला. आणि या फलश्रुतीमधून खरं तर जे किशनराव आहेत त्यांना अनुसरवायचंच होतं, परंतु त्यांना शुगर एवढी होती की आता पाहू मग पाहू असं पाहता पाहता अचानकच योगायोग घडून गेला. नाहीतर ते सुद्धा आपल्या विश्वजित दादांच्या कृतीवर बरोबर येत होते. जसं भगवान दादाच्या वडिलांनी सुरुवातीला या संन्यास धर्माबद्दल थोडंसं त्यांना वाईट वाटलं, घरातला मोठा पुत्र सुपुत्र आणि आता एच एम होणार, हेडमास्टर होणार, कारण त्यांचा इंटरव्ह्यू होऊन त्यांना हेडमास्टरच्या जागेवर पाचारण करण्यात आलं. आणि असा मुलगा संन्यास घेतल्यामुळं साहजिकच मन कोणाचंही दुखतं, त्यांचंही मन दुखलं, परंतु ते समजूतदारपणाने त्यांनी समजून घेतलं आणि त्यांनीही जीवनाचा अर्थ काय असतो हे समजून घेऊन त्यांनी सुद्धा त्यात प्रवेश केला. म्हणजे कशी परंपरा आहे गावामध्ये, गाव तर लहान, परंतु या गावामधले जे सुसंस्कार आहेत याच्यामध्ये कुठल्याही मनामध्ये खोट नाही. आणि म्हणून मग मला हे सोपं झालं कोणतं की आहार निद्रा भयमैथुनंच या उक्तीला धरून की बाबांनो जीवनात काय आहे हे तर त्यांच्यात आहे तुमच्यात आहे, काय फरक काय? धर्म ही महत्वाची गोष्ट आहे. मग धर्म कसा असावा? आता धर्म म्हणजे भारतात तर लय धर्म आहेत, सतराशे साठ धर्म आहेत. मग त्यांना शिकवावं लागलं की बुडाचे धर्म आणि बिनबुडाचे धर्म. बुडाचे धर्म म्हणजे ज्याला स्वतःची फिलॉसॉफी असते, तत्वज्ञान असतं, ते बुडाचे धर्म. आणि बाकी मग यातले चार श्लोक त्यातले श्लोक चार श्लोक जमा करून मोठा महंत होणं, मोठा संत होणं हे तर चौकडं चाललेलं आहे. आणि म्हणून मग त्यांना विवेकानंदापासून ती पायरी दाखवली की हिंदू म्हणजे काय, हिंदूचं बेसिक कशावर आधारित आहे, हिंदूचा धर्मग्रंथ कशावर आधारित आहे. आणि म्हणून मग त्या गीतेच्या माध्यमातून हळूहळू सर्वज्ञ श्री चक्रधर भगवंतांनी त्या गीतेला तत्सम म्हणजेच गीता ही संस्कृतमध्ये आहे, पण अगदी तंतोतंत तत्समपणे तत्वज्ञान मानणारा ग्रंथ श्रीमद भगवद्गीता की जो या श्री चक्रधर स्वामींच्या ब्रह्मविद्या शास्त्राला हातात हात घालून चालणारा. इतकंच काय, जणू काही या एका रेल्वेच्या दोन पटऱ्या आहेत, श्रीमद भगवद्गीता आणि ब्रह्मविद्याशास्त्र, ज्या की एकाला सोडून दूर जात नाहीत, ज्या की एकात एक मिसळत नाही. का? कारण त्याची रचना पद्यामध्ये व्यासांनी केलेली आहे आणि हे म्हणजे परमेश्वराच्या मुखातून जशाला तसं आलेलं. हे प्राकृतमध्ये आहे, ते संस्कृतमध्ये आहे आणि ह्या दोन्हीही पटऱ्यामध्ये एवढं साम्य आहे, परंतु गीतेची भाषा मांडणी पद्धती, प्रतिपादन पद्धती ही मात्र समाजाला एकदम सहजगत्या समाविष्ट करणारी आहे. आणि म्हणून गीता तत्वज्ञान हे पटकन आवडतं, परंतु ब्रह्मविद्याशास्त्र काय की हे निव्वळ निक्कस सोनं आहे, चोवीस कॅरेटचं सोनं. तुम्हाला माहिती आहे, अलंकार करायचे असले तर चोवीस कॅरेटच्या सोन्याचे होत नाही, ते तुकडा पडतं, त्याला थोडंसं काही टाकून बावीस कॅरेटमध्ये अलंकार होतात. आणि गीता त्यातली, गीतेमध्ये जो मध्ये भाग समाविष्ट केला गेलेला आहे त्यांनी इतरही त्यांनी मतं मांडून हे सुद्धा असं आहे, थोडंसं अन्य मताला त्यांनी जवळ केलं, पण ते स्वीकारलं नाही. हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट, स्वीकारलं नाही पण जवळ घेतलं. असं वाटतंय कोणाला की गीता ही खरं संपूर्ण परमेश्वराच्या मुखाची आहे, आहे, परंतु परमेश्वराने कुठे कुठे काय सांगितलं हे मत आहे, हे मत आहे. म्हणे काय म्हणले म्हणे की हवीर यज्ञ तपोयज्ञ हे ब्रह्मच ब्रह्म आहे, म्हणे हे मत आहे. श्रीकृष्ण भगवान काय म्हणतात, हे मत आहे, म्हणजे ते ऍक्सेप्ट करत नाही, स्वीकार करीत नाही, हे बाई लोकांची रूढी आहे. किंवा शुक्ल शुक्ल कृष्णे गती हे ते जगत शाश्वते मते, जगामध्ये पूर्वकाळापासून कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष हे मांडण्यात आलेलं आहे. मग असं आपल्याला वाटतं नाही नाही हे सगळं गीता खरंच सगळ्याला धरून आहे, धरून नाही, गीतेमध्ये मतं मांडली. ते मांडत असताना आता जसं आता किशनराव स्वामींनी काय केलं, अग्निडाग दिला. या आताच आमच्या कीर्तनकार त्यांनी सांगितलं एक ते चरित्र परस नायकाचं, त्याच्यामध्ये अग्निकाट दाखवला. मग मांडवा लोक भूमिडाग का देत असतात, प्रश्न आहे ना. पण वास्तविक पाहायला गेलं स्वामींनी जी परंपरा आहे, लोक समुदाय आहे, त्याला सुद्धा त्यांनी एकदम कडवा विरोध केला नाही. त्याच्या जसं पावसाचं पाणी आल्यानंतर नदीमध्ये डायरेक्ट मिसळत नसतं, ते काठाकाठाने गढूळ पाणी चालत राहते आणि चालता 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 पुढे पूर्णपणे मिसळून जातं, सगळं पाणी गढूळ होतं. अगदी त्याच पद्धतीने स्वामींनी सुद्धा तत्कालीन समाजात, तत्कालीन कर्मकांडात राहत असताना ब्राह्मण्यवाद रुजू असता रुजू असताना तो ब्राह्मण्यवाद, तो कर्मवाद जवळ ठेवून मात्र निरूपणातून त्याच्यावर असूड ओढले.
आणि गीता तशी नाही म्हणत. गीता काय म्हणते, हे पण आहे पण हे मत आहे, पण तुम्हाला जर यायचं असेल तर असं करावं लागतं. जसं गीतेमध्ये दहाव्या अध्यायात सांगितलं की याच्यामध्ये मी, त्याच्यामध्ये मी, द्यूतम छलय तामस्मी, जुगारामध्ये छळ करणारा पण मीच आहे. असं सांगत सांगत म्हणतात अर्जुना, अथवा बहुनैतेन किम ज्ञातेन तवार्जुन, सगळ्या अध्यायावर पाणी फिरवलं. अरे तुला हे जाणून काय करायचं? अथवा बहुना एतेन किम ज्ञातेन, अरे तुला जाणून घेऊन काय करायचं? एका अंशेन स्थित, हे तर सगळं माझ्या एका अंशात येऊन गेलं.